लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या दौऱ्याच्या पूर्वसंध्येलाच नाशिकमध्ये मनसेला मोठा धक्का बसलाय. मनसेचे प्रदेश सरचिटणीस तथा माजी महापौर अशोक मुर्तडक यांनी मनसेला सोडचिठ्ठी देत shivsena ठाकरे गटात प्रवेश केला. महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ काल शुक्रवारी udhhav thakre यांची नाशिकमध्ये सभा झाली. या सभेत भगवा हाती घेत मुर्तडक यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. ऐन विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत झालेल्या पक्षबदल्यानं महाविकास आघाडीला बळ प्राप्त झालं असून मनसेला मात्र चांगलाच फटका बसणार आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची आज नाशिकमध्ये दोन ठिकाणी सभा होतीये. त्यापूर्वीच ठाकरे गटाकडून राज ठाकरेंना मुर्तडक यांच्या रूपानं चेकमेट देण्यात आलेला आहे. मुर्तडक हे नाशिक पूर्व मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक होते. मात्र त्यांच्याऐवजी प्रसाद सानप या नवख्या उमेदवाराला संधी देण्यात आल्यानं मुर्तडक हे नाराज झाले. मुर्तडक हे मूळचे शिवसैनिक. ते एकोणीसशे सत्त्याण्णव पासून panchvati तील प्रभागातून सातत्यानं नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहे. मुर्तडक यांनी दोन हजार बारा मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला. त्यानंतर दुसऱ्या टर्मला राज ठाकरे यांनी त्यांना महापौर पदाची संधी दिली. पक्षात नवख्यांना अधिक महत्त्व दिलं जात असल्यामुळे ते नाराज होते. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आज शनिवारी नाशिक पश्चिम चे उमेदवार दिनकर पाटील यांच्या प्रचारासाठी नाशिक दौऱ्यावर येत असताना त्यांच्या दौऱ्याच्या पूर्वसंध्येला मुर्तडक यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिली आहे. तसेच उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे राज ठाकरेंसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हद्दपारीची नोटीस मिळालेले वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाप्रमुख पवन पवार, भाजप नेते विक्रम नागरे यांनी उद्धव ठाकरे यांच्या जाहीर सभेत ठाकरे गटात काल प्रवेश केला. त्याचप्रमाणे माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, भाजपचे माजी नगरसेवक मधुकर हिंगमेरे, माजी नगरसेविका पल्लवी पाटील, गोविंद वाघ, शामराव निकुंभ आदींनी देखील ठाकरे गटात प्रवेश केला. यामुळे नाशिकमध्ये महाविकास आघाडीचं बळ वाढलं जात असल्याचं बोललं जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.